12 वर्षांनी एकदा होणारा भव्य महाकुंभ हा काही दिवसांवर आला आहे. कुंभमेळ्यापूर्वीच अनेक संत, नागा साधू प्रयागराज येथे पोहोचण्यास सुरुवातही झाली आहे. हा धार्मिक मेळावा नागा साधूंच्या गूढ जगाचा अनुभव घेण्याची अनोखी संधी असतो. परंतु कुंभ दरम्यान बहुचर्चेत असणारे हे नागा साधू आहेत तरी कोण, जाणून घेऊ. नमस्कार, आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत Mic Testing special Mahakumbh series. नागा साधू हे त्यांच्या कठोर तपश्चर्या, लांब जटा, नग्न शरीर, शरीरावरील भस्म आणि शिवशक्तीचे भक्त म्हणून ओळखले जातात. तसेच कपाळावर त्रिपुंड, गळ्यात रुद्राक्ष आणि हातात त्रिशूळ त्यांच्या उपस्थितीचा ठसा उमटवतात. त्यासोबतच महिला नागा साधू म्हणजेच नागा साध्वी याही कुंभमेळ्यात उपस्थित असतात, परंतु त्या भगवे कपडे परिधान करून राहतात. त्या कधीही सार्वजनिक ठिकाणी विवस्त्र होत नाहीत. नागा साधूंप्रमाणे त्या लांब केसही ठेवत नाहीत, तर नागा साध्वी केस मुंडतात आणि पूर्ण ब्रह्मचर्य पाळतात. महाकुंभमध्ये नागा साधू प्रथम गंगा, यमुना, क्षिप्रा या नद्यांमध्ये शाही स्नान करतात, ज्याला अमृत स्नान असं म्हटलं जातं. हे पवित्रता आणि धर्माच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. महाकुंभमध्ये त्यांचे विविध आखाडे असतात, ज्यात नागा साधू त्यांच्या शक्ती आणि धार्मिक अधिकार प्रदर्शित करतात. नागा साधूंचे जीवन खूप रहस्यमय आहे असं म्हटलं जातं. कुंभानंतर हे साधू त्यांच्या आखाड्यांसह हिमालय, जंगले आणि गुहांमध्ये परततात, जिथे ते ध्यान, योग आणि तपश्चर्या करतात. नागा साधूंबद्दल कोणालाही फारशी माहिती नाही. हे संत ऐहिक सुखांपासून दूर राहून भगवान शिवाच्या उपासनेत पूर्णपणे मग्न असतात. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करायला विसरू नका.